नमस्कार, vidha kitchen रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. चला तर आज बनवूया गंगाफळाची भाजी. काही जण याला गंगाफळ किंवा काशीफळ किंवा लाल भोपळा असे सुद्धा म्हणतात. तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात नक्की कमेंटमध्ये मला सांगाल. इथे मी गंगाफळ चिरून घेतलेले आहे. नंतर थोडा कढीपत्ता, कोथिंबीर आणि हिरवी मिरची, आलं, लसूण, कोथिंबीरची पेस्ट बनवून घेतो. तुम्ही ठेचासुद्धा घेऊ शकता. नंतर कढईमध्ये तेल घालून त्यामध्ये थोडीशी मोहरी घालूया. ती झाली व्यवस्थित की त्यामध्ये थोडं जिरं घालूया. जिरं घातले की बनवलेला ठेचा घालूया व ते व्यवस्थित झाले की त्यामध्ये कढीपत्ता घालूया. कढीपत्ता झाला की त्यामध्ये आपण थोडा हिंग घालूया. हिंगाने या भाजीला खूप छान अशी चव येते. नंतर थोडी हळद घालूया. नंतर त्यामध्ये चिरलेले गंगाफळ घालूया व त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सगळं व्यवस्थित मिक्स झालं की त्यानंतर आपण त्याला दहा ते बारा मिनटासाठी झाकण ठेवून एक वाफ येऊ देऊया. नंतर दहा ते पंधरा मिनिटांनंतर चेक करूया की भाजी व्यवस्थित शिजलेली की नाही. तर भाजी व्यवस्थित शिजलेली आहे आणि त्याला व्यवस्थित तेल पण सुटलेले आहे. सर्वात शेवटी त्यामध्ये कोथिंबीर घालूया. चला तर झटपट आणि लवकरात लवकर बनणारी गंगाफळाची भाजी आपली तयार आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर vidha kitchen रेसिपीला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thanks for watching.